तर नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आणि सकाळी सकाळी आधी बाप्पाचं दर्शन करून घ्यावं. आणि इकडे काय लावतात ते बघा, पत्रावळी. काय ओवसा. लेडीज बायकांचीच कामात नाही फक्त.
आणि तुमची पण आहे ना.
आमचं काय नाही.
तुमचे पैसे टाकायचे काम असते ना.
असं काय नसते.
हा बघ.
11-11 रुपये सुट्टे देऊन.
त्यांना बी माहिती आहे, कमेंट मध्ये करा काय काम आहे ते त्यांची. हा, सांगतो 11-11 रुपये.
मग 11 रुपये एवढ्या बायकांना द्यायचं म्हणजे.
किती बायका घराचे असतात. झालं ना तेवढं.
पुन्हा एकदा म्हणा, गणपती बाप्पा मोरया. सुरू ठेवा, सुरू ठेवा तुमचं काम. तू शिकवायचं काम करतो.
आय दादू, काका, दादू बघ कसं करतोय.
तू शिकव ना, तुला काय सांगितलंय? तू शिकव त्याला कसं काय करायचं ते.
कसं करायचं?
दाखव हे तिला दीदी.
हो.
दाखव, कुठच्या हाताने करायचं दाखव तिला.
हया.
दादूला, दादूला सांग, दादूला कसं करायचं ते.
असं करायचं.
आणि नोजला कसं करायचं दाखव.
असं.
त्याला शिकव, त्याला शिकव आधी. त्याला पण शिकव, तो नाही करत आहे तो खूप.
दादू, काय ना काय करतो आहे?
नाही, नाही करत तो, एका हातानेच करतो, मजा नाही येत. नोजला कसं करायचं दाखव. हा.
असं.
दाबून मारून टाका. आणि इथे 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 कसं करायचं ते पण दाखवा हा त्याला. तो विसरला कालचं.
कोण?
दादू विसरला तो कालचं.
असं करायचं ना?
हम्म.
खाली पायात करायचं ना?
तू बरोबर करते पण त्याला दाखव.
दादू, खाली पायात, खाली पायात असं करायचं. असं हा.
तो बघ थांबला, तो बघ थांबला.
कोण?
दादू.
असं करायचं दीदी. हा, असं आई, असं करायचं नंतर असं. हा, असं ना. हा, असं ना. नाही, असं पर्यंत असं करायचं खाली, असं पर्यंत असं करायचं. हा, खाली पर्यंत.
वा, मस्त हा. असे मी मालिश करून घेतोय त्या लहान पोरांकडनं. बघा, मस्त की नाही? झोप येता मग मस्त पैकी.
हा, पण तसं ते घ्या.
माझा माझा लगीन झाला तर माझ्या लक्षातच नाही.
तुम्ही बघ.
तो ओवसो बिवसो देतात हातात आणि त्या पुढे काय करायचं तर सांगा तरी. अचानक कोणतरी लागा त्याच्यात घालतास तुम्ही काय धर्मसंकटात.
कोणा?
माका डायरेक्ट दिले नाही हातात. चला, काय करतात?
सरांनी केलं तसं.
सिद्धू काय फोनवरती बोलता ना?
माका माहित नाही.
पुढच्या वर्षी भविष्यात तयारी करता.
तयारी करतात.
स्कॅनर ठेवला आहेस काय आतमध्ये?
ए सिद्धू.
कॅश नसेल तर कोणाकडे.
ए सिद्धू, ए सिद्धू, जा बोलव ना काकाला, बोलवतो सांग खाली, जा पटकन जा.
गणपती बाप्पा.
जा लवकर.
हळदी कुंकाचे वांडे जा तिथे तिकडे, ते लोक करतात तसं कर.
पहिल्या तुमचा अधिकार नाही, हळू पुढे येऊ नको. तुमचा अधिकार नाही.
मग ते आता त्यांना काय? ओय सिद्धू, असं करायचं हाव.
हाव हाव.
असं मग.
होय, थांब, फोटो काढूया. मामान काय ठेवलं? बंडल?
नाही.
हम्म.
ते ते ह्यांचं नको देऊ.
त्यांना सगळे हवे.
तुझे केले गुगल पे?
त्याचे मिस्टर असेल त्यांची तुला नंतर पुरुषांना करून. अरे बंटी पण.
थांबा, मी बघतो झूम करून.
वाव.
आधी
असा हातात घेऊन घेऊन.
हा.
आहे मामान तर इन्व्हॉल्पच बनवलं ना.
हा, ते इन्व्हॉल्व दरवर्षी थंयसूनच घेऊन येतात, कोणती खटखट नाही.
काय द्यायचे?
दुसरे दुसरे.
हा, मग मी देते.
थांबा दे. नाही, ते समजा स्वतःच मी काय काय देते.
ते लिंबू कशाला?
कोणची कोणची नाही.
सॉरी करा. करा.
आणि आता काय?
त्यांचे बघून
त्यांचे त्यांचे नवीन ओसो आमचे.
सर आले.
पण जे ते लग्न
हे
आहे.
कर.
साऊंड नाहीच सांगतोय मी तुला.
ते हे नाही.
फोकस तर झाला पाहिजे पण.
म्हणजे ते नवरे असते ते.
हे काढून घेते रे, पाया कोण पडणार?
हा, एकटो.
झाला पाहिजे.
ह्यो, बाकी सगळे हे.
हा.
हे आपण हे तीन वेळा पडलीस. तीन वेळा पडायचं नसतं. मग चौथ्यांदा पड एकदा परत.
भोपळा.
हे मयुरी, तीन वेळा पड. हे तीन वेळा पडायचं नसतं. हे तीन वेळा पडायचं नसतं हा.
मार थोडा.
मी घाललो.
अरे आजच्या दिवसात थोडा मान असतो, भाचो असा. थांबा, तुला देतो.
बा.
दे तोपर्यंत.
दे, मी घेऊ.
घे.
असं तयार.
यस.
स्वतःहूनच पानं काढून घेतले.
हो.
हा, बरं.
थांब जरा.
हातात गेले असतात ना.
तुला देतो पर्यंत. तू माझ्या ह्याच्यावर तुपावर तूप ठेव. तू घे.
संपले.
पण त्याच्यानंतर करायचं काय बंटी याचं?
हे पाठी द्यायचे आणि मग परत पैसे घ्यायचे माझे.
बर आता.
होय, येते बाजूक राहता.
बाजूक राहू रे.
नाही, तू मला
तरी बाबा
पाया पडतं.
आजच्या दिवशी आता घे त्यातला काढून पान.
काय ह्याच्यावर ठेवलंच तरी.
पान काढ, पान काढून डब्यात. आणि तो पेरू भात.
काय करते?
काय सगळं बाय बाय.
सगळे खाली.
सगळ्यांना टेन्शन बरोबर येतो.
पैसे मोजतायत बघ.
होय, ते सगळं एकत्र झालं.
पाया सापडत नाही. पाया सापडेना.
तरी पण इनडायरेक्ट बघताच आहेत.
हे बघ रे, पाया
एकत्र झालाय म्हणून.
मोजा नंतर संध्याकाळी मोजूया आपण. संध्याकाळी बघूया.
संध्याकाळी मोजूया.
आज नाही उघडायचं असतो, उद्या उघडायचं असतो.
उद्या बघूया मग, त्यात काय.
चालेल. आज नाही उघडायचं.
रात्री गायब नाही झाले म्हणजे झालं.
सीसी कॅमेरे तुझे होत ना?
नाही नाही, सिद्धू, आम्ही सिद्धू रात्री हात मारतो असं दिसता माका.
रात्री
पाया पडत नाही.
काय आपले
मुख्य घेतो.
ते साईडला
पाया पडा.
साईडला करतो.
काय कशाला? तर मंडळींनो, त्या दिवशी सारखं परत आज पण आम्ही कोणत्या तरी गणपती बघूक चाललो. कोणत्या तरी म्हणजे माका नाही माहिती. प्रदीप बोललो की आज फ्री असंच तर तुम्ही चला. तर सिद्धू आपला रोजचाच गाडी फ्रॉम होम नाही काय, वर्क फ्रॉम गाडी.
वर्क फ्रॉम गाडीमध्ये हा.
पहिलंच सांगतोय, आज गाडीमध्ये लॅपटॉप उघडू नको, उलट्या बिलट्या करशील.
आणि श्री येता.
त्या दिवशी सांभाळले, आता नाही पुन्हा. आधी सांगतो, रस्त्यावर सोडून देईन.
हे काय लावलंय?
कचऱ्याचा डबा आहे तो.
तो उलटी करायसाठी.
हा हा, ते अरे थांब थांब थांब. हे आम्ही सिद्धूसाठी आणलंय, म्हणजे ही इनकेस आली उलटी तरी इथून
मस्त आहे.
करू शकतोस.
करायची.
बरं आहे.
सेफ्टी.
तुला भरून देतो.
श्री कुठे?
येतो. चला, आता आमची एक फ्रेंड असा अक्षता, त्याच्या घराकडे येलो, म्हणजे मिस्त्रीच असा आणि ते ना पूर्ण घराक डेकोरेशन करतात बघा.
ते जरा बंद कर.
आतमधलं दाखवतोय जरा, तसं जेवक बसलेत ना बरोबर वाटत नाही. आम्ही जेवण बिवून झोपान बिपान इलो. 5 वाजलेत. ते बघा इकडे कसं केलं नाही बघा मस्त पैकी. का बघा डेकोरेशन बघा मस्त केलं ना.
चरण स्पर्श रे. मस्त गेलं रे.
आणि पूर्ण हॉल दरवर्षी असंच असतं, काय ना काय काय करतच असतात.
दरवर्षी तसं एवढीच्या दारात नाही येतो गणपती.
भारी ना.
पण जिप्पा
किती महिने लागले गो डेकोरेशन कर?
एक महिना.
एक महिना लागलो सगळं डेकोरेशन करू.
तिखट लागलं.
हा इकडे.
तर अक्षताकडनं झाला, अक्षताच्या बाप्पाचं दर्शन घेतलं, मस्त डेकोरेशन केलं ना. अक्षता तू नाही होतस, तू मुंबईत असस. आता आपण चाललो रुचिताकडे. रुचिताचं घर आम्ही शोधत शोधत,
स्टॉल स्टॉल. अरे
रुचिताचं घर शोधत शोधत आम्ही चाललो. आता दिसल्यासारखं वाटता ता घर असा माका वाटता, तिकडे जाऊया आपण. बाहेर रुचिता दिसता का बघ.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सुरू कर तुझा काय, तुला जेवढे डायलॉग दिलेले तेवढे बोल.
सगळ्यांचं Mandar shetyeच्या सगळ्या सबस्क्रायबरांचा माझ्या घराकडे म्हणजे रुचिता शिर्केच्या घराकडे स्वागत असा.
गणपती
माकाच बघू नका, गणपती बघा या.
गणपती इकडे गेल्या वर्षी इकडे पाय पडवलेलं,
तेव्हा आमचं इकडचं विसर्जन झालेलो, सो आपण तिकडे पाया पडलेलो. एवढे इलेला तुम्ही.
म्हणजे तुम्ही शेजाऱ्यांच्या पाय पडाक नेलात गेल्या वर्षी.
शेजारी नाही रे, तो पण शिर्के, हो पण शिर्के. पहिलो गणपती आमचा तो एकच होतो, आता सेपरेट सेपरेट झाली ते का 18 20 ते.
ओके ओके. कोण कोण येलं आपल्यासोबत सगळे? चला पाया पडून घ्या. हे बघा पाया पडून घ्या रुचिताच्या गणपतीच्या.
कोण ही रे
एवढ्या लांबून कशाला? <laughs> चला चला, बरं वाटलं आमका.
पण Mandar Shetye आहे ना आणि तुम्ही कुठे ना म्हणून विचारलं.
का आला?
माका ह्यो तुमचो भाव माझा मित्र आहे.
तो बघ ना, ह्याच्यावर इन्स्टावर टाक ना, नाव सांग रे, आयडी सांग त्याचा.
अरे नाही माहिती तो.
आयडी सांग त्याचा. काय
दे दाखवतो, दे दाखवतो.
माहित आहे माका तो, पण तुमचो भाव सक्को तो नाही माहित.
आयडी? आमचो भाव म्हणजे वाटत नाही तो आमच्या तसो.
म्हणजे आणि तो या काय तुझं वाटतो काय?
अरे तो
तू बघितलं असणार.
आले, रविवारी आले. ये आतमध्ये.
फॉलो नाही करत ही याला.
अरे काय कोणाचे काय ए काय
बघ बघा, फॉलोअर बघा किती आहेत ते.
ए तो
बघा.
काय.
तसाच आहे की नाही? पण फक्त याची दाढी जरा ब्लॉक झाली.
दाढी काळी.
आता गावाला आला म्हणून काळी करून आलाय.
चला
चल चल.
देता. जर आता रुचिताकडनं आम्ही आता आकाशकडे येलो, मित्र कुडाळातलोच, खूप वर्षा बोलवता आमका. तर आज गणपती बाप्पामुळे आम्ही आज त्याच्या घरात पाय लावतलो. मित्र झाल्यापासून आता आम्ही त्याच्या घरात पाय लावतलो, समजलं काय?
थांब आता काय तेरक्यात.
पाहायचो नंतर सोड गाडी काय.
खरं सांग, मी किती वेळा येलोय मी घराकडे तुझ्या?
पहिल्यांदा जिल्ल.
हा मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग मी बरोबर सांगलोय.
किती वर्ष आली? दादूस बरा आहे? कधी आला?
झाले 3-4 वर्ष,
झाले मला मागच्या शनिवारी आलो.
आयो पण पहिल्यांदा येईल.
22 वर्ष आली.
हं, किती?
<laughs>
चल.
तर मंडळींनो, आकाशकडनं आरती वगैरे झाली, प्रसादी वगैरे घेतलो आणि आम्ही आता खंय इलो आपण सायली केसरकर कडे इलो. मैत्रीण खयचा घर था आम्ही शोधतो बाबा मगासपासून.
शेवटचं घर ना?
शेवटचं घर. चल चल, रस्तो संपत चल परत हायवे जातो.
नाही गावाचं.
सायली, सायली,
ऋणानुबंधू.
सायली केसरकर यांच्याकडे, यांच्या घरी. आणि सायलीन आम्ही येतलो म्हणून कुत्र्याक सांगितलं.
घातलंय रे का बघ, आतमध्ये घातलंय रे का?
हा हे थांब, हे
ते का फक्त अंगावर उडी मारूची हा.
वळखता आमका, वळखता दा. एका कुत्र्याक वळखल्यान. तो बोलतोय
तो विचारतोय बाकीचे कुत्रे.
या या, समोरून या, समोरून या.
काय तिकड ना.
होय, ठीक आहे.
तू कुठे किचन मध्ये चालला डायरेक्ट?
गणपती बाप्पा मोरया. हे काय गेलंय? हे बघ ना, आंब्याच्या पानांचं मस्त ना. चला तर मंडळींनो, आम्ही आता घराकडे येलो. घराकडे पण भरपूर पाहुणे येलेले असत आणि प्रदीप आतमध्ये घेऊन येलो, चिखल होतो म्हणून. पण आमच्या इकडे गाडी लागलेले आहेत सगळे, त्याच्यामुळे प्रदीप सॉरी, तू रिवर्स घेऊन जाऊ शकतोस गाडी. चल, धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
त्रिशा ये.
हे बघा सगळे आज. वा, संको बायको घेऊन येलो पहिल्यांदा.
तू खेळत होता म्हणून घेऊन इले.
हा
ये ये तो बसता बघितलं. त्याचे रिएक्शन घे, त्याचे रिएक्शन घे.
ए ये ए ए ये श्री.
हाय, नमस्कार नमस्कार. मस्त म्हणजे हा तू पण. हो
सांग, मालवणात येतस आणि जातस, आमची घरा दिसत नाही काय आता तुका?
काय
आमची घरा दिसत नाही काय आता?
ना, तुझ्या घराकडे यायचा होता, पण काय झालं माहिती आहे, आमका थंय नेणारो कोण नाही होतो, पाऊस भरपूर होतो आणि गाडी आतमध्ये जाणारी नव्हती.
येता
फोर व्हीलर येत नाही, खय नाही येता.
येता. तू इल्ल सोडू मागा फोर व्हीलरनी सोडू आठव बघ. बघ, सांग, कारण देऊ नको आता.
माका नाही आठवत.
येऊचं नाही तर सांगायचं आमका, आमका येऊचं नाही.
किती दिवस झाला गणपती?
11 दिवस.
मग येत आहे. धन्यवाद धन्यवाद.
असं असं गणपती विचारतो, गणपती असं काय विचार
आमच्याकडे येतो कधी?
कोणाक विचारतो?
तू काय करतोय?
येतलय तर.
नवरात्री,
ए बाबा, हे बघ काय सांगता.
काय
नवरात्री.
अरे ते एकट्याला कशाक पडतं दोघांनी.
वाकरा आज रामाचा वटपाय सजना संकटे पावे गुरुवर वंदना जय जय देव जय.
लावण्य सुंदर. चला धरा. नवीन ऍडमिशन आहे, नवीन ऍडमिशन. बघा आता सगळेजण बसले बघा, कसे लाईनीत बसले बघा. उसळ पाव असा या आधीच माहिती झालेला, त्याच्यासाठी कसे बसले आहेत बघा. कसे भजन झाल्यावरती बाहेर पडणार आहे, लाईन लावल्यानी. उसळ पाव, उसळ पाव. आणि बसले ते बसले आणि पुढे जागा ठेवले नाही परत. प्री प्लॅनिंग करतात रे तुम्ही. चला आणा आरडान, भूक लागली या. दुसरा वजन झाला. वाजले किती रे? वाजले किती रे? किती वाजले या गोष्टीत? 1:34 झालो या गोष्टीत. बस झाली दोन भजना. आता मस्त झोपायचं जाऊन. चला हे आणा, काय भरूक नाही का? हा. <laughs> अरे रिकामी काय हात येतं बाटी? किती काय 15 मिनिटं झाली. तू थारव गेलं की का बाहेर? अरे आणजा, टाइमपास तरी आणजा. हा, इला इला.
तू बघ खिशात भरता.
नको नको नको, लवकर जा.
ए प्रदीप.
ओ शिट.
ए, हळूहळू रे, काय नाही का सगळ्यांका गावताला, काय सगळ्यांका गावताला, काय टेन्शन नाही.
संपत नाही असा अजून.
ए लिंबू लिंबू घ्या जरा वेगळा पाव.
हे रे.
नो ए घे घे घे, घेऊन ठेव.
आणतोय जरा थांब, आणता लिंबू
लागताला लागताला लिंबू बिंबू लागताला सगळा.
ए लिंबू दे नाही.
लिंबूसाठी डिश पण आण.
आधी पाव खाता आपण. रात्रीचे वांदे होते.
चला मस्त पैकी.
होय ना? होय होय.
हा नाही.
श्रियाला लिंबू आहे.